माझ्या पक्षाची काळजी तुम्ही करू नका, मी खंबीर आहे. मी तुम्ही तुमच्या पत्रकारितेची काळजी घ्या.
माझ्या पक्षाची काळजी तुम्ही करू नका, मी खंबीर आहे, मी मजबूत आहे. तुम्ही तुमच्या पत्रकारितेची काळजी घ्या, असे सांगत अजित पवार हे रामराजे यांच्या अनुपस्थितीवर उत्तर देताना पत्रकारांवर भडकले. रामराजे हे स्टेजवर दिसले नाहीत या प्रश्नाला उत्तर देताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, त्यांच्या पत्नीची तब्येत ठीक नसल्यामुळे मी कार्यक्रमाला उपस्थित राहू शकणार नाही हे कालच त्यांनी मला सांगितलं होतं. जनतेचा पाठिंबा असेल तर आमचा पक्ष नक्कीच वाढेल, असेही ते बोलले.
जिल्ह्यात फ्लेक्सवर सुद्धा राष्ट्रवादीचं स्थान नाही.
त्या मला माहित नाही, मी माहिती घेतो त्याच्याबद्दल.
आज पिंपोड्याच्या कार्यक्रमात ते स्वतः पण नव्हते, स्टेजवरच्या फ्लेक्सवर पण कार्यक्रमात
आज पिंपळमध्ये बी कार्यक्रम स्वतःही नव्हते.
त्यावेळेस त्यांनी मला काल फोन करून सांगितलं, त्यांच्या पत्नीची तब्येत ही नरम आहे, त्याकरता त्यांना दवाखान्यात त्यांना न्यायचं होतं, त्याच्यामुळं मी आजच्या कार्यक्रमाला येणार नाही असं त्यांनी मला कालच कळवलेलं होतं.
संयोजकांनी स्टेजवर बॅनरवर सुद्धा फोटो टाकलेले नव्हते असं.
मी ए मी असं हे कुणाचे फोटो काय फोटो, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका मांडतो. पत्रकार मित्रांनो, मी आत्ता एवढा वेळ भाषण केलं, इतकं समजून सांगितलं, तुम्ही कुठंतरी बात अरे पूर्वीचे नाही नाही माझ्या पक्षाची माझ्या पक्षाची काळजी तुम्ही करू नका, मी खंबीर आहे, मी मजबूत आहे.
तुमच्याच पक्षातले आमदार त्यांच्यावर टीका करतायत.
तुम्ही अजिबात तुम्ही तुमच्या पत्रकारितेची काळजी घ्या. आणि जे जुने पत्रकार आता रवींद्रजींचा गौरव करत असताना मी काही गोष्टी सांगितल्या, अशा वडीलधाऱ्यांचा आदर्श त्या ठिकाणी घ्या.
सगळ्यांचं म्हणणं आहे तुमची राष्ट्रवादी वाढली पाहिजे.
त्या आम्ही वाढू.
नाही.
हो का, जनतेचा पाठिंबा असेल तर निश्चितपणे आमची राष्ट्रवादी वाढेल. लोकसभेला आम्ही एका खासदारावर थांबलो होतो, त्याच्यानंतर विधानसभेला आम्ही एक्केचाळीस पर्यंत पोहोचलो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.